श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत मेष राशीचं ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस मधील Mahabhavishya. वर्षाच्या शेवटच्या या तीन महिन्यात विश्व तुमच्यासाठी काय योजना आखत आहे ते जाणून घेऊया. मेष राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर महिना म्हणजे नव्या ऊर्जेचा महिना असेल. जे काही अडकलेले निर्णय होते ते आता पुढे सरकतील. कार्यक्षेत्रात आत्मविश्वास आणि धैर्य वाढेल. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, घाईघाईत निर्णय घेऊ नका. मंगळ तुमचा स्वामी असल्यामुळे राग किंवा उतावळेपणा यावर नियंत्रण ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. या महिन्यात नवीन संधी तुमच्या दारात येऊ शकते. नोकरीत बदल, नवीन प्रोजेक्ट किंवा बिझनेस वाढवण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधात थोडा ताण येऊ शकतो, पण संवादाने सर्व काही सहज होईल. उपाय: प्रत्येक मंगळवारी हनुमान चालीसा वाचा आणि तांबडं वस्त्र धारण करा. ते तुम्हाला स्थैर्य आणि ऊर्जा देईल. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आर्थिक आणि नातेसंबंधात बदल. नोव्हेंबर महिना मेष राशीसाठी आर्थिकदृष्ट्या फायद्याचा ठरेल. जुने प्रयत्न, जुनी मेहनत आता फलदायी ठरणार आहे. अचानक धनलाभाचे योग निर्माण होतील. विशेषतः जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट, शेअर मार्केट किंवा बिझनेस क्षेत्राशी जोडलेले असाल. कुटुंबात थोडे मतभेद होऊ शकतात, पण तुमच्या सौम्य वर्तनामुळे हे सहज मिटतील. प्रेमातही क्लॅरिटी आणि निर्णयाचा काळ आहे. नातं टिकवायचं असेल तर विश्वास आणि संवाद यावर भर द्या. उपाय: मंगळवारच्या दिवशी लाल फुलं अर्पण करा आणि ओम मंगलाय नमः या मंत्राचा जप करा. डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्णतः आणि नव्या सुरुवातीचा काळ. डिसेंबर तुमच्यासाठी आत्मिक वाढीचा आणि समाधानाचा काळ आहे. वर्षभरात जे काही शिकलात ते आता उपयोगात आणण्याची वेळ आली आहे. कार्यक्षेत्रात स्थैर्य मिळेल. काहींना प्रमोशन किंवा नवा प्रोजेक्ट मिळू शकतो. आर्थिकदृष्ट्या स्थिरता वाढेल आणि मानसिक शांती मिळेल. या महिन्यात तुम्हाला जाणवेल की विश्वाने, युनिव्हर्सने तुम्हाला बरेच काही दिले आहे. नववर्षाची सुरुवात तुम्ही आत्मविश्वास आणि नव्या ध्येयाने कराल. उपाय: एक डिसेंबर ते नऊ डिसेंबर दरम्यान दररोज सकाळी सूर्याला अर्घ द्या.
ते तुम्हाला नववर्षासाठी शुभ ऊर्जा देईल. मेष राशींसाठी हे तीन महिने म्हणजे परिवर्तनातून प्रगती करणारे असतील. ज्याने धैर्य धरलं त्याच्याकडे नशीब झुकणार आहे. युनिव्हर्स तुमच्या पाठीशी आहे, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. जर तुम्हाला ही महाभविष्यवाणी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Kalyani Mystic Vibesला आणि कमेंटमध्ये लिहा, मी मेषरास, माझा आत्मविश्वास माझी ओळख. श्री स्वामी समर्थ. युनिव्हर्स तुमच्या पाठीशी आहे.